ही गोष्ट आहे थरथरत्या हातांची, साईची आणि साईच्या आजीची, जागलेल्या त्या कित्येक रातींची, मातीच्या घराची आणि आजीच्या साथीची. एकनाथ वाडीसारख्या एका ग्रामीण भागातील ऊसतोड मजूर मुलाची ही प्रेरक कहाणी आहे. मोत्यासारखं सुंदर अक्षर काढून आपल्या आजीसाठी जिल्हा स्तरावर हस्ताक्षर स्पर्धेत बक्षीस जिंकणाऱ्या साई आणि आजीचं भावनिक नातं अनुभवताना हृदय भरून येतं.
मी बसायची आपली अशी त्याच्यापाशी, मग तो राहायचा चालूच. सकाळच्या परी बाई मला पाच वाजता उठेव.
नातवांना कुठल्याही क्षेत्रात यश मिळालं की आजीला खूप आनंद होतो. आजी म्हणजे जीवापाड नातवाला जपणारी त्याची दुसरी आईच असते. याचा प्रत्यय PATHARDI तालुक्यातील EKNATH WADI जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता सहावीतील साई गहिनीनाथ आंबेकर या विद्यार्थ्याच्या जिल्हास्तरीय हस्ताक्षर स्पर्धेतील यशामुळे आला. साईला हे यश आजी आसराबाई यांचे पाठबल आणि मार्गदर्शनामुळे मिळाले. साई याचे आई वडील हे ऊसतोड मजूर आहेत. ते सध्या श्रीगोंदे तालुक्यात गेले आहेत. त्यामुळे साई, त्याचा भाऊ आणि दोन चुलत भावंडांची जबाबदारी ही साईची आजी आणि आजोबांवर आहे. आसराबाई या निरक्षर आहेत, मात्र नातवंडांनी शिकून मोठे व्हावे ही त्यांची इच्छा आहे. जिल्हास्तरीय हस्ताक्षर स्पर्धेसाठी मेहनत घ्यावी लागेल याची जाणीव आजीला होती. त्यामुळे आजी आसराबाई या साईच्या सरावाकडे लक्ष ठेवून होत्या. रात्री साईला झोप लागू नये म्हणून त्याच्या शेजारी बसून त्या साईचा सराव करून घेत होत्या. पहाटे लवकर साईला उठवून त्या आपल्या कामाला सुरुवात करायच्या. या स्पर्धेत नातू साई याने तृतीय क्रमांक पटकावला हे समजल्यानंतर डोळ्यातून पाझरणारे आनंद अश्रू हे आजीच्या अबोल भावनांना वाट मोकळे करून देत होते. साईला या स्पर्धेत यश मिळवण्यासाठी अनेक शिक्षकांनी प्रोत्साहन दिले. आजीसाठी स्पर्धा जिंकायची. दिवसभर कष्ट करून थकलेली आजी रात्री आपल्या शेजारी बसते याची जाणीव साईला होती. त्यासाठी त्याने प्रामाणिक प्रयत्न केले. स्पर्धेच्या दिवशी मला आजीसाठी ही स्पर्धा जिंकायची आहे असं कातरलेल्या स्वरात आणि अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी साईने हे त्याच्या शिक्षकांना सांगितले होते. स्पर्धेच्या दिवशी साई माझ्या पाया पडला तेव्हा तो म्हणाला, बाई मी यशस्वी होईन ना?
त्यावेळी त्याच्याही व माझ्याही डोळ्यात पाणी आले. सुरुवातीला त्याने सरावाचा कंटाळा केला, मात्र नंतर त्याने रात्री व पहाटे लवकर उठून नियमित लेखनाचा सराव केला. तो जिल्ह्यात तिसरा आल्यानंतर भारी वाटले. आमच्या कुटुंबाला साईमुळे मोठे यश मिळाले, असे त्याची आजी आसराबाई आंबेकर म्हणाल्या.